मॅडम उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल परिचय करून द्यायचा तर तुम्ही जसे या ठिकाणी बसून ट्रेनिंग घेताय तसंच एकेकाळी त्यांनी पण बसून विद्यार्थी म्हणून ट्रेनिंग घेतलेलं होतं. त्यांना ट्रेनिंग खूप चांगल्या पद्धतीने जमलं, शिकल्या त्या आणि त्यानंतर त्या म्हणाल्या की सर आम्हाला पण टीचर व्हायचं आहे. टीचर कुठे तिथे बसले या, त्या म्हणाले की मला यांच्यासारखं शिकवायचं आहे. मग त्यांनी मग शिकवलं आणि खूप लोकांना शिकवलं. त्यांनी एवढ्या लोकांना शिकवलं की त्यांचं काम प्रचार प्रसार खूप मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागला. नंतर मग जनशिक्षणिक त्यांना विनंती केली की तुम्ही जनशिक्षणच्या काय व्हाल, बोर्ड मेंबर व्हाल का? तर त्या जनशिक्षणच्या बोर्ड मेंबर झाल्या. आज त्या जनशिक्षण संस्थांच्या उपाध्यक्ष आहेत. म्हणजे एक विद्यार्थी ते उपाध्यक्ष प्रवास करत असताना आज त्यांचं स्वतःचं प्रभा गृह उद्योग म्हणून आहे. प्रभास गृह उद्योगच्या माध्यमातून जागृती फाउंडेशन त्यांचं आहे. जागृती फाउंडेशन प्रभा उद्योगच्या माध्यमातून साडेतीन हजारपेक्षा जास्त महिलांना त्या रोजगार देतात पूर्ण Maharashtra भरात. तर त्यांच्याकडे अनेक हँडीक्राफ्ट असेल, गारमेंट असेल, खाद्यपदार्थ असेल, तर अनेक लोक त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत आणि साडेतीन हजार महिलांना काम देणं ही काही छोटी मोठी गोष्ट नाही. तर अशा जनशिक्षण संस्थांच्या उपाध्यक्ष या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही मुद्दाम त्यांना बोलवलं. तर एक दोन शब्द तुम्ही त्यांना शुभेच्छा द्या.